नमस्कार मंडळी तुम्ही पाहतायत जनसंवाद आज राज्यातील राजकारणासाठी अतिशय महत्वाचा निर्णय महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र झाल्यानंतर भाजपा शिंदे गटाची पायाखालची वाळू सरकली होती आज सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष आणि चिन्ह यांची अंतिम सुनावणी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील वादाचा निर्णय याची अंतिम सुनावणी होणार आहे मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेला जरी थोडं अपयश मिळालं असलं तरी एकनाथ शिंदेंना ज्या एकोणतीस जागा मिळाल्या आहेत त्यानुसार ते भाजपाच्या महापौर पदावर अडून बसले असताना आज हा महत्त्वाचा निर्णय शिंदेंच्या अंगलट येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील तर आपण नेमकं काय झालं हे सविस्तर बघणार आहोत शिवसेना पक्षचिन्हा प्रकरणात गेल्या दीड ते दोन वर्षापासून सुनावणी थांबली होती गेल्या दोन महिन्यापूर्वी एक सुनावणी झाली आणि त्यामध्ये कोर्टाने सांगितलं की रोजच सुनावण्या घेण्यापेक्षा एकच अंतिम सुनावणी एकवीस जानेवारी म्हणजेच आज घेण्यात येईल गेल्यावेळी सांगितलं की राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय घेतला तो अतिशय चुकीचा होता त्या अगोदर झालेल्या सुनावणीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा मिळत होता मात्र जो अंतिम निर्णय येणार होता तो आला नाही त्यानंतर लोकसभा असतील विधानसभा असतील किंवा आत्ता झालेल्या महानगरपालिका आणि त्या अगोदरच्या नगरपालिका निवडणुका या सर्व निवडणुका झाल्या तरी जो राजकीय कारणानुसार जो महत्वाचा निर्णय होता तो आला नव्हता परंतु आजचा दिवस उद्धव ठाकरेंसाठी अतिशय दिलासादायक शिवसेना फुटीपासून त्यांनी संघर्षच केला आहे मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या साथीने सत्ता स्थापन केली उद्धव ठाकरेंचं जे काही सरकार होतं ते कोसळलं होतं त्यावेळी एकनाथ शिंदेंनी आमच्याकडेच लोकप्रतिनिधी जास्त आहेत आमदार खासदार जास्त आहेत त्यामुळे आम्हीच बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारसदार आहोत असं सांगून त्यावेळी उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह स्वतः हिरावून घेतलं त्यानंतर अनेक ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा पक्ष आणि चिन्हामुळे शिंदेंना त्याचा फायदा झाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे केवळ एक निवडणूक चिन्ह नाही तर ते मराठी अस्मितेचं मुंबईच्या राजकारणाचं आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षाचं प्रतीक मानलं जातं यामुळेच त्या चिन्हाचा निर्णय शिवसैनिकांसाठी भावनिक कार्यकर्त्यांसाठी अस्तित्वाचा आणि राजकीय नेत्यांसाठी भवितव्याचा प्रश्न बनला होता मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून हा निर्णय तसाच होता मात्र आज या अंतिम सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळणार आहे आजच्या निर्णयापूर्वी समोर आलेले संकेत ठाकरेंच्या बाजूने झुकलेल्या दिसत आहेत सूत्रांच्या माहितीनुसार संघटनात्मक रचना पक्षाची स्थापना आणि परंपरा मूळ घटनेचे पालन बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी असलेली निष्ठा या मुद्द्यावर ठाकरे गटाची बाजू अधिक भक्कम असल्याचे निरीक्षण नोंदवलं जात आहे शिवसेना पक्षचिन्हांवर ठाकरेंचा हक्क मजबूत अशी चर्चा उघडपणे सुरू झाली असताना शिंदेंना धक्का कारण ते जे काही भाजपाच्या टीमद्वारे आणि भाजपाने त्यांना धक्का देण्याची तयारी दिसत आहे कारण विधानसभा निवडणुका ज्यावेळी झाल्या त्यावेळी शिंदेंनी भाजपाविरोधात स्वतःसाठी मुख्यमंत्रीपद पाहिजे यासाठी ते वसून त्यांच्या मूळ गावी म्हणजे दरेगावी गेले होते आता सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये शिंदेंचा जे काही किंगमेकर अशा जागा आलेल्या आहेत परंतु भाजपावर त्यांनी दबाव टाकून आपले सर्व नगरसेवक ताज हॉटेलमध्ये नेले आणि आपल्यालाच महापौर पद अडीच वर्ष पाहिजे असे त्यांनी म्हणत आता भाजपावर दबाव टाकलेला आहे त्यामुळे आजचा जो काही महत्वाचा निर्णय आहे तो उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे कारण राजकीय विश्लेषकांच्या मते पक्षचिन्ह गमावल्यास शिंदेगडाकडे भाजपमध्ये विलीन होण्यापासून काहीच पर्याय उरणार नाही शिंदे भाजपात विलीन होणार या चर्चेला उधाण गेल्या काही दिवसापासून दिल्ली ते मुंबईपर्यंत एकच चर्चा ऐकू येत आहे शिंदेगड भाजपात विलीन होणार का यामागची महत्त्वाची कारणं म्हणजे स्वतंत्र चिन्ह आणि पक्ष ओळख टिकवणं अवघड आहे भाजपची राजकीय ताकद केंद्रातील नेतृत्वाचा दबाव आणि आगामी निवडणुकांची रणनीती जर हा विलय झाला तर महाराष्ट्रातील राजकीय नकाशा पूर्णपणे बदलेल भाजपचा प्रभाव प्रचंड वाढेल पण शिंदेगडाची स्वतंत्र ओळख संपुष्टात येईल ते जे सांगतात की आम्ही शिवसेना आहोत खरी शिवसेना आहोत परंतु जर ते भाजपमध्ये विलीन होण्यास तयार असतील तर ती कसली शिवसेना आणि मेन म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यातील वाढती जी जवळीक झाली आहे त्यामुळे जर शिवसेना चिन्ह ठाकरेंकडे राहिलं तर उद्धव ठाकरेंची राजकीय विश्वासार्हता वाढेल राज ठाकरे यांच्यासोबत जी युती झाली आहे ती अधिक बळकट होईल आणि मराठी मतांचे ध्रुवीकरण जे आत्ता प्रत्येक निवडणुकीमध्ये शिंदेंमुळे झालं ते होणार नाही राजकीय अभ्यासक म्हणतात की राज उद्धव एकत्र आले आहेत मुंबई आणि महाराष्ट्राचं राजकारण हे ठाकरे ब्रँडवर कसं चमकतं हे आपण यावेळी बघितलं आजही सामान्य शिवसैनिक म्हणतो की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे कारण भावनिकदृष्ट्या ठाकरेंच्या बाजूने उभे असल्याचं चित्र आहे धनुष्यबाण आणि बाळासाहेब ठाकरे हे समीकरण आजही तुटलेलं नाही आजचा निर्णय हा महाराष्ट्रासाठी टर्निंग पॉइंट आज होणारा अंतिम निर्णय केवळ एका चिन्हाचा नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे उद्धव गट मजबूत होणार आहे आणि शिंदे हे भाजपमध्ये विलीन होणार किंवा त्यांना नवीन पक्ष सुरू करावा लागणार परंतु नवीन पक्ष आणि चिन्ह जिऊन एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात फिरू शकणार नाही कारण त्यांची तेवढी ताकद नाही ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी मशाले चिन्ह घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राज्यात फडवला त्यांनी अनेक ठिकाणी आपले नगरसेवक नगराध्यक्ष बसवले तसेच आता महानगरपालिकेत अनेक नगरसेवक निवडून आणले अनेक ठिकाणी स्वतःचे सुद्धा असे बसवले त्यामुळे उद्धव ठाकरे आणि ठाकरे नावाप्रमाणे शिंदे नवीन पक्ष तर काढू शकत नाही त्यांना भाजपमध्ये विलीन झाल्याशिवाय पर्याय नाही कारण अमित शहा यांचा राजकीय या दबाव असेल किंवा जर त्यांना सत्तेत राहायचा असेल तर भाजपमध्येच विलीन व्हावा लागेल आणि आपले जे काही आमदार खासदार आणि इतर जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनासुद्धा भाजपमध्ये विलीन व्हावा लागेल परंतु यातील अनेक जण उद्धव ठाकर्यांकडे परततील कारण मूळ शिवसेना उद्धव ठाकरेंना मिळालेली असणार एकनाथ शिंदेंकडून पक्ष आणि चिन्ह शिवसेना काढून घेतले तर मुंबई महानगरपालिकेत काय होईल असा सुद्धा अनेकजण प्रश्न विचारतात परंतु शिंदेसेना भाजपमध्ये विलीन होईल व एकनाथ शिंदे यांचं राजकीय महत्त्व एकदम कमी होईल शिंदे अनेक जण उद्धव ठाकरेंकडे सोग्रही परततील आणि मूळ शिवसेना अधिक ताकदवान होईल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मिळून मुंबई महानगरपालिकेतील राजकारण फिरवू शकतील सर्वोच्च न्यायालयातील आजच्या या एका निर्णयामुळे सुरू झालेला खेळ सर्वोच्च न्यायालय संपवेलच परंतु एकनाथ शिंदेना प्रकारे भाजप त्यांना जड जात आहे त्यामुळे भाजपच एकनाथ शिंदेंचा गेम जवळजवळ करण्याच्या तयारीत आहे आणि आजचा हा महत्वाचा निर्णय पक्ष आणि चिन्हाबाबतचा आजच लागणार आहे आणि एकनाथ शिंदेंकडून पक्ष आणि चिन्ह जर घेतलं तर भाजपला भाजपमध्ये त्यांना विलीन करून घ्यावा लागेल आणि भाजपची ताकद प्रचंड राज्यात वाढेल प्रत्येक महानगरपालिकेमध्ये शिंदेंचे जे काही नगरसेवक आले आहेत त्या नगरसेवकांच्या जोरावर आपला महापौर राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेतील ज्या ज्या ठिकाणी दोघे एकत्र आहेत त्यामध्ये भाजपची ताकद वाढेल आणि स्वतःचा महापौर बसवतील त्यामुळे येणाऱ्या काळात एकनाथ शिंदेंचं राजकारण व राजकीय अस्तित्व संपण्याच्या तयारीत आहे मित्रांनो तुम्हाला काय वाटतं शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाला मिळावं तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद